नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी nature care fertilizer marketing officer Rishikesh Gonge. मी आज चरण मुराडे यांच्या मिरच्या प्लॉटमध्ये आलोय. त्यांचा हा तीन एकर मिरचीचा प्लॉट आहे. त्यांनी मागे आपलं आपलं बोलून झालं, त्यांनी जवळपास चार व्हरायटी लावल्या याच्यात. लालपरी आहे, करिश्मा आहे, तलवार, साहेब, असे चार व्हरायटी लावले त्यांनी.
साहेबा साहेबा.
ते चारही व्हरायटी जवळपास एकसारखा प्लॉट त्यांचा, पूर्ण पूर्ण एकसारखा प्लॉट डेव्हलप आहे. आणि या प्लॉटवर पहिल्यापासून नेचर केअरची ट्रीटमेंट सुरू आहे. सुरुवातीला त्यांनी ज्यावेळेस बेसल डोसमध्ये बेसल डोसमध्ये त्यांनी बारा बॅग जवळपास ग्रीन हार्वेस्ट वापरला सुरुवातीला. <coughs> टोटल एकरी चार बॅग, टोटल बारा बॅग त्या वापरल्या. पहिल्या इनिशियल ग्रेडमध्ये सुरुवातीने पृथ्वी दहा चौतीस हा ग्रेड सोडा ब्रांचिंग करण्यासाठी, फुटे करण्यासाठी. त्यानंतर रिझल्ट आपलं छोटं आपल्या डोळ्यासमोर पाहत आहे. त्यानंतर त्यांना मी डबल पृथ्वी चौतीस आणि पृथ्वी चोवीस चोवीस हे दोन ग्रेड दिले, डबल मा जास्त फ्लावरिंग लागण्यासाठी आणि फळ वाढण्यासाठी. झिरो चोवीस चोवीस हा ग्रेड दोन, पृथ्वी चोवीस चोवीस. त्यानंतर त्यांनी आर्थोसिलिसिक ओसीची स्प्रेइंग घेतली. त्यानंतर त्यांना आता या या ग्रेडला इनिशियल म्हणजे आता फळ फुगवण्यासाठी आणि हे वाढण्यासाठी सीएमबी इथं नेचर सीएमबी आणि वीस पन्नास, पृथ्वी वीस पन्नास हा ग्रेड त्यांना मी देणार आहे. आता जरा मोसोबत बोलू आपण. त्यांचं म्हणणं असं आहे की याच्या अगोदर कधीच असा प्लॉट दिसला नाही आम्हाला, इतक्या वर्षापासून तुम्ही मिरची लावतायत. एक नंबर जबरदस्त रिझल्ट राहील त्यांना नेचर केअरचे. तर मग आपण नाव सांगा आणि सांगा शेतकऱ्यांना.
माझं नाव चरण सांडूसिंग राजपूत, रायनार सिंधी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. मी नेचर केअरचं हे सोडलं आपलं खत सुरुवातीला
हम्म, हम्म.
Green harvest.
Green green harvest. त्या एकरी चार बॅगा टाकल्या, म्हणजे तीन एकराला आम्ही बारा बॅगा टाकल्या होत्या.
राईट.
तर इतका प्लॉट आमचा आजपर्यंत बी डेव्हलप नाही झाला. आम्ही एक सात आठ दहा वर्षापासून मिरची लावतोय. इतका म्हणजे कमी दिवसामध्ये इतका प्लॉट डेव्हलप कधी कधीच नाही झाला. मग त्याच्यानंतर आम्ही पृथ्वीराजचं दहा चौतीस चौतीस सोडलं आणि त्याच्यानंतर चोवीस चोवीस सोडलं.
दहा हा चोवीस सीएमबी,
सी हा ते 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 पण सोडलं.
ऑर्थोसिलिसिक ऍसिड हे स्प्रेइंग मध्ये वगैरे दिलं याला काळोख करण्यासाठी, मिरचीला पानं सुका करण्यासाठी ऑर्थोसिलिक ऍसिड सोडलं.
हा, म्हणजे कमी दिवसामध्ये मिरची जास्त डेव्हलप झाली सांगायचं म्हणजे.
एकदम जबरदस्त सेट झाला आणि कुठे त्यांचा उभी जर प्लॉट नाही बरं. जे ग्रीन हार्वेस्ट जे मी शेतकऱ्यांना वारंवार सांगतो, ग्रीन हार्वेस्ट का वापरायचं, ग्रीन हार्वेस्ट वापरायचे फायदे आज दिसत आहेत. कारण जवळपास आता चार मिरची लागवड आहे या प्लॉट, चार मिरची लागवड, चार मिरची लागवड आहे जवळपास याला आता म्हणजे जवळ दीड महिना झाला प्लॉट आहे ना, जवळपास चोवीस तारीख आहे, जवळपास दीड पाऊन दोन महिने झाले जवळपास प्लॉट आहे.
हा, चार महिने, दीड महिना, चोवीस तारीख आहे ती. हम्म.
त्या दोन महिने असतानाही प्लॉट कुठेच कोणत्या प्रकारची मर लागली नाही, उबळ नाही कुठंच.
हा, दोन महिन्याला बाकी आहे.
त्यामुळे सर्वात मेन म्हणजे ते महत्वाचं आहे शेतकऱ्यांना, कारण मिरचीच्या प्लॉटमध्ये ते दिसतं आजकाल की उबळ लागणे, झाड लगेच मरणे, झाड लगेच सुटणे. ग्रीन हार्वेस्ट वापरल्यामुळे त्यांना कोणत्याच प्रकारच्या अशा अडचणी आल्या नाही. ग्रीन हार्वेस्टमध्ये एकोणीस प्रकारच्या पेंट येत, प्लस मित्र मित्र बॅक्टेरिया सर्व बॅसिलस मेटारायझम सर्व त्या ट्रायकोडर्मा सर्व बॅक्टेरिया त्यासोबत एक नंबर जबरदस्त झाला शेतकऱ्यांना. आता आपण कृष्णा भाऊ सोबत, कृष्णा भाऊ हे नंतर इथं गावात त्यांचं दुकान आहे कृष्णा कृषी केंद्र म्हणून, तर त्यांचं टोटल शेतकऱ्यांना मार्ग असतं की काय वापरायचं, कसं, कोणत्या शेडला काय सोडलं, त्यांचा अनुभव त्यांना तुमचा सांगा. की तुम्हाला अनुभव कसे वाटले कृष्णा भाऊ?
नेचर केअरचं सर्वप्रथम ग्रीन हार्वेस्ट, ग्रीन हार्वेस्टचे रिझल्ट खूप छान आहे.
हम्म. ओके,
अं, सुरुवातीला मर लागणे, उबळ या गोष्टीपासून संरक्षण करतं ग्रीन हार्वेस्ट.
हम्म. राईट राईट
नंतर त्यांचा ग्रेड तो आपला दहा चौतीस हा फुटवे काढण्यासाठी एक नंबर आहे.
दहा चौतीस. राईट राईट
आणि नंतर दोन नंबरचा ग्रेड आहे त्यांचा झिरो चोवीस चोवीस.
झिरो चोवीस चोवीस.
हा हा पण झाडाला ग्रेनरी, फुटवे आणि काळोखी या या दोन तीन गोष्टी अ, वाढणे या या दोन तीन गोष्टी चांगल्या प्रकारे करतात.
हम्म. झाडाची प्रतिकारशक्ती वाढण्यासाठी काम करतो, काम काम करतो.
सुपरओरा आहे, फर्स्ट हा
सुपर ओव्हर डबल एक फॉस्फरस स्ट्रेट फॉस्फरिक ऍसिड आहे, एकशे पंधरा टक्के प्युरिटी त्याची. जसं नॅनो डीएपी, नॅनो डीएपी पेक्षा जबरदस्त रिझल्ट येते सुपर ओव्हराची.
सी एन बी आहे आणि
सीएनबी पुन्हा कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरॉन. क्वालिटी पण क्वालिटी जबरदस्त लागेल. इतक्या तुम्हाला दिसणार नाही कॅमेरा, तुम्हाला नंतर दाखवतो मी. एकदम जबरदस्त एकदम मिरची लागेल त्याला, विशेष नाही लागेल. ते पंचेचाळीस दिवसाचा पा- दीड महिन्याचा प्लॉट तो बसा, पंचेचाळीस दिवस
दीड दीड
हा दीड दीड महिना झाला त्याला.
लाईट पण एक नंबर प्लॉट त्यांचा जबरदस्त झाला आहे. आणि तीन एकर प्लॉट बरं, एक थोडा थोडा ठीक आहे, आपण थोडा वापरला रिझल्ट नाही आला. एक सारखा प्लॉट, एक सारखा, कुठं असं कमी खाली जास्त कमी जास्त कुठं नाही.
नाही सारखा नाही.
एक सारखे हाईट, एक सारखा प्लॉट, एक सारखे फोटो, एक सारखे ब्रांचिंग, एक सारखा एक सारखा कलर. नेचर कंपनी जबरदस्त झाले शेतकऱ्यांना.
इकडे घ्यायला लावा त्याला.
हो का? तो कॅमेरा फिरवा जरा पुन्हा.
इकडून घे तुम्ही.
बघा तुम्ही प्लॉट किती जबरदस्त सेट झाला त्यांचा, एक सारखा प्लॉट आहे त्यांचा चरण भाऊंचा. करा स्टॉप, स्टॉप करा.